माढा लोकसभा मतदारसंघातील शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारीची कोंडी फुटलेली आहे. धैर्यशील मोहिते पाटील राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करून भाजपचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात दोन हात करतील. अकलूजमधील विजयसिंह मोहिते पाटील क्रीडा संकुलामध्ये चौदा एप्रिल रोजी धैर्यशील मोहिते पाटलांचा शरदचंद्र पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश सोहळा पार पडणार आहे.
धैर्यशील मोहिते पाटील तुतारी फुंकणार यावर अखेर शिक्कामोर्तब झालंय.
बघूया.
पुण्यात sharad pawar आंच्या भेटीत धैर्यशील मोहिते पाटलांनी आपली वाट स्पष्ट केली आहे. येत्या चौदा एप्रिलला भाजपाची साथ सोडत ते sharad pawar आंच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहेत, तर सोळा एप्रिलला माढा लोकसभेसाठी sharad pawar आंच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे आता भाजपाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात दोन हात करतील.
सगळं झालं तरी सुद्धा तुम्ही जाहीररित्या आता मान्य करत का नाही आहात? अजूनही काही अडचण आहे का? तांत्रिक अडचण किंवा पॉलिटिकल कंपल्शन काही आहे का?
Wait and watch.
पण आता जे बोलताय एक्झॅक्टली.
Wait and watch सगळ्या गोष्टी. वेट अँड वॉच सगळ्या.
पण जी भाजपनं तुम्हाला डावललं त्याबद्दल काय?
वेट अँड वॉच सगळ्या गोष्टी.
उद्याच्या सोळा तारखेला असेच एक सरकारी आमच्या पक्षामध्ये येत आहेत, ज्यांचं नाव धैर्यशील मोहिते. हे आजच मला ते आता भेटून गेले. पक्षामध्ये अधिकृत येण्याचा कार्यक्रम त्यांचा दोन दिवसांनी आहे आणि आमचे अध्यक्ष जयंतराव पाटील यांच्या उपस्थितीमध्ये ते पक्षामध्ये येतील.
भाजपानं विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे नाराज झालेल्या मोहिते पाटील कुटुंबियांनी बंडखोरीचा पवित्रा घेतला. धैर्यशील मोहिते पाटील यांनी माढा लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह कायम ठेवला. भाजपावर दबावतंत्राचा वापर करून उमेदवार बदलण्याची मागणी मोहिते पाटील करत होते, पण भाजपानं तशी कोणतीही पावलं उचलली नसल्यामुळे अखेर धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी फुंकण्याचा निर्णय घेतला. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मोहिते पाटलांनी रणजितसिंह निंबाळकरांना मोठी साथ दिली होती. माळशिरस तालुक्यातून निंबाळकरांना एक लाख मतांचं मताधिक्य मोहिते पाटलांनी निंबाळकरांना दिलं होतं. त्यामुळे धैर्यशील मोहिते पाटीलच उमेदवार म्हणून रिंगणात उतरणं भाजपासाठी अडचणीचं ठरण्याची शक्यता आहे, कारण मोहिते पाटील कुटुंबाचा माळशिरस तालुक्यासह आजूबाजूच्या तालुक्यात मोठा वरचष्मा बघायला मिळतो. आता आपण मोहिते पाटील कुटुंब कसं आहे ते ग्राफिक्सच्या माध्यमातून बघूया. दिवंगत शंकरराव मोहिते पाटील यांना सहा मुलं. विजयसिंह मोहिते पाटील, राजसिंह मोहिते पाटील, जयसिंह मोहिते पाटील, मदनसिंह मोहिते पाटील, दिवंगत प्रतापसिंह मोहिते पाटील आणि दिवंगत उदयसिंह मोहिते पाटील. विजयसिंह मोहिते पाटलांना एक मुलगा रणजितसिंह, राजसिंह मोहिते पाटलांना दोन मुलं धैर्यशील आणि सत्यशील, मदनसिंह मोहिते पाटलांना एक मुलगा अर्जुन सिंह, तर प्रतापसिंह मोहिते पाटलांना एक मुलगा धवलसिंह, तर उदयसिंह मोहिते पाटील यांना एक मुलगा कीर्तिध्वज सिंह.
आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, धैर्यशील मोहिते पाटील असोत की रणजितसिंग मोहिते पाटील असोत, शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये ते आमच्या आव्हानाला साथ देतील. मला हे माहिती आहे, काही दिवसाकरता त्यांची नाराजी आहे, आपसातलं काही त्या ठिकाणी समन्वय नसल्यामुळे काही, अ, त्या ठिकाणी स्थिती निर्माण झाली आहे, पण मला विश्वास आहे की ते सुद्धा मोदीजींना साथ देतील.
कुठे कागद कुठे? अ, म लिहून घे, लिहून घे घे लिहून घे घे <laughs> मग लक्षात राहील ना. हां, मग काउंटिंग झाल्यानंतर मला भेट आणि त्याच्यावर लोकांशी भेट लाव.
माढा लोकसभा मतदारसंघात पालकमंत्री चंद्रकांत पाटलांच्या उपस्थितीत महायुती समन्वय बैठक पार पडली. मात्र यावेळेला एका शेतकऱ्याने जाब विचारताच एकच गोंधळ उडाला. यावेळी या शेतकऱ्याला उपस्थित भाजप पदाधिकाऱ्याने धक्काबुक्की करत बाहेर काढण्याचा प्रयत्न केला. मात्र या प्रकारानंतर भाजप पदाधिकाऱ्यांवरती बैठक गुंडाळण्याची नामुष्की ओढावली.
दर आठवड्याला आता दोन दिवस मी येणार, एक दिवस सोलापूर आणि एक दिवस माढा. त्यात विधानसभा लेवलला सर्वपक्षीय बैठक करून, जर ती सर्वपक्षीय असल्यामुळे ती दोनशे सव्वा दोनशेची होते, ज्यात पुढच्या महिन्याभरामध्ये प्रश्न काय काय उपस्थित होतील.
माढा लोकसभा मतदारसंघातील sharad pawar आंच्या राष्ट्रवादीच्या उमेदवारीची कोंडी फुटली आहे. धैर्यशील मोहिते पाटील भाजपाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या विरोधात दोन हात करतील. मात्र या निमित्ताने मोहिते पाटील यांचं एक राजकीय वर्तुळ पूर्ण होत आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीपूर्वीच मोहिते पाटलांनी sharad pawar आंचं घड्याळ सोडून भाजपाचं कमळ हाती घेतलं होतं. आता पुन्हा एकदा धैर्यशील मोहिते पाटलांना sharad pawar आंकडे जावं लागलंय. माऊली डांगे, ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news.